सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अक्षय रमाला सांगतो की रमा, तुला तुझ्या परिस्थितीमुळे शिक्षण घेता आलं नाही, पण आता तुला शिकायची इच्छा आहे ना, तुझ्या मनासारखं तू आता शिक. अक्षय म्हणतो की पंधरा सोळा वर्षांनी शिक्षण घेऊन मुलं दहावीची परीक्षा देऊन पास होतात, तू तर इतक्या दिवसांनी परीक्षा दिली आणि एवढे चांगले मिळ मार्क्स मिळवून पास झालीस रमा, आणि एवढा मोठा गॅप पडून हे खूप अवघड आहे, तेव्हा मला तुझा अभिमान वाटतो, असे आता अक्षय रमाला सांगतो. आणि असे म्हणत आता अक्षय रमाला लायब्ररीमधून पुस्तकं घेण्यासाठी सांगतो. तेव्हा रमा आता पुस्तकं बघू लागते. त्याच वेळेस पाठीमागून आभ्या आता त्या लायब्ररीच्या दरवाजात येतो आणि रमाकडे बघू लागतो. एक टक नजरेने दरवाजातून आता आभ्या रमाकडे बघत असतो. रमाकडे बघत आभ्या विचार करतो की रमा, तुला लायब्ररीत जायचंय, शिक्षण घ्यायचं नाही का? मी बघतोच आता तुझ्याकडे. आणि त्या अक्षयला सुद्धा फिलिंग्स कळू दे की मी काय करतोय ते, आणि त्याला सुद्धा यातून बाहेर येऊ दे. आभ्या विचार करतो की जशी आरतीवरती वेळ आली तशीच वेळ तुझ्यावर येणार रमा, आणि जशी आरतीची स्वप्न अपूर्ण राहिली तशीच तुझी स्वप्न रमा अपूर्ण राहणार. रमाकडे बघत तुझा आणि अक्षयचा संसार अपूर्ण राहणार असे आता अभ्या विचार करतो. इकडे आता रमाने लायब्ररीमधून खूप सारी पुस्तके घेतलेली असतात. अक्षय म्हणतो रमा एवढीच पुस्तकं? तर रमा म्हणते बस ना, अजून किती घ्यायचे आता? अक्षय म्हणतो की तुला जेवढे पुस्तकं लागतात ना तेवढे घे रमा, पण तू असं काही अंधारात ठेवून एवढं मोठं सरप्राईज देत जाऊ नकोस. तर रमा हसू लागते. अक्षय म्हणतो की अगं बरेचसे आईवडील आता दहावीला पंच्याऐंशी टक्के जर मार्क्स मिळाले तर काय करतात? तर रमा म्हणते काय? ते विचारतात आता तुला कसे कपडे घ्यायचे, काय करायचं, कशी कॉलेजला जायचं ते. रमा म्हणते की चला आता बराच वेळ झाला, आणि ते पुस्तकं घेऊन रमा आणि अक्षय त्यांच्या कारमध्ये ठेवतात. त्यानंतर आता रमा अक्षय हे कारमधून जाऊ लागतात. तर तेवढ्यात पाठीमागून अभ्या तिथे येतो आणि त्याची कार घेऊन आता अभ्या हा अक्षयचा पाठलाग करतो. इकडे आता रमा आणि अक्षय हे कावेरीच्या घरी येतात. तेव्हा कावेरी आणि मंगला मावशीला देखील खूप आनंद झालेला असतो. तेव्हा आता कावेरी म्हणते की जावई बापूंचं मला कौतुक करावं तेवढं थोडं वाटतंय, कारण रमाला किती हौशी नवरा मिळाला आणि आता रमाचं शिक्षणसुद्धा ते पूर्ण करतायत. त्यानंतर आता प्रेमाने कावेरी ही रमाचं औक्षण करते आणि मंगला मावशी तर अक्षय खूप खुश झालेला असतो. त्यानंतर आता प्रेमाने रमा ही कावेरीच्या पाया पडते आणि मंगला मावशी आता रमाला मिठी मारते. त्यानंतर आता रमा अक्षयला म्हणते की झाली का आणि फिटली का तुमची हौस आता? तर आता अक्षय म्हणतो नाही नाही, अजून एक हौस आहे. तर रमा आता अक्षयकडे बघू लागते. तर आता कावेरी म्हणते की रमा तू शिक्षण सोडलंयस ना, त्यावेळेस तू जशी दिसत होती तशी मला तू दिसायला हवीस. रमा म्हणते आई तू काहीही काय बोलतेस, तशी कशी दिसन आत्ता मी? रमा म्हणते की आता मी मोठी झाली, लग्न झालंय माझं, नाही का गं मावशी? मावशी म्हणते की हो हो तू आता मोठी झाली, पण तुझी आई ना तुझ्यापेक्षा हुशार आहे अगं. मावशी म्हणते की तुझा शाळेतला ड्रेस नाही का तो तुला मोठा झालेला, तो तिने व्यवस्थित धुवून इस्त्री करून ठेवलाय, कळलं का तुला? तर आता लगेचच अक्षय म्हणतो की रमा कर ना गं हाऊस पूर्ण.
तर आता रमा म्हणते की काहीही काय तुमचं. तर आता रमा म्हणते की त्या तो ड्रेस मला येईल का आणि त्यामध्ये मी बसेन का? तर मंगला मावशी म्हणते का नाही बसणार, त्यावेळेस तू माझ्यासारखी गुटगुटीत होतीस. आणि पंकजकडे बघत मावशी म्हणते की आता तू यांच्यासारखी हाडकुळी झालीस. तेव्हा आता पंकजला मोठा धक्का बसतो. तर कावेरी हसू लागते. इकडे आता राग येऊन रमा म्हणते की तुम्हाला माझं ऐकायचंच नाही आहे ना आणि तुमचं ठरलंय ना अगोदरपासून, तर ठीक आहे घालते मी ड्रेस, असे म्हणत आता नाक मुरडून रमा ही ड्रेस घालण्यासाठी आतमध्ये जाते. इकडे आता पंकज मोठ्या मोठ्या मूडमध्ये येत म्हणतो की आपण फक्त आठवी पास आहोत, पण आपली भाची रमा ही पंच्याऐंशी टक्के मार्क्स मिळून दहावी तिने पूर्ण केली. तेव्हा या बदल्यात आपण आता लगेचच पंकज हा खिशातून बाटली काढू लागतो. मावशी तेवढ्यातच म्हणते की माझी रमा पंच्याऐंशी टक्क्याने पास झाली, तुम्ही नाही कळलं का तुम्हाला? तेवढ्यात आता रमा ही तिचा स्कूलमधील तो युनिफॉर्म घालून बाहेर येते आणि लगेचच रमा आता सगळ्यांकडे बघू लागते. तेव्हा अक्षय रमाकडे बघत हात पुढे करत हसू लागतो आणि म्हणतो की काय दिसतेस रमा तू. तर पटकन आता कावेरी रामाला म्हणते की खरंच रमा तू खूप सुंदर दिसते आणि रमा खुर्चीवर बसते. त्यानंतर आता रमा म्हणते की झालं ना आता मी कपड्यात कशी दिसते ते बघून, तेव्हा आता बदलू का मी कपडे? तर अक्षय म्हणतो की नाही नको, थोडा वेळ थांब अजून. तर रमा म्हणते की अहो झालं ना थोडा वेळ आता. त्यानंतर आता अक्षय म्हणतो की रमा आता मी सांगेन फक्त तेवढंच करायचं. तर रमा म्हणते आता काय? तेव्हा आता अक्षय रमाला डोळे झाकण्यासाठी सांगतो. तर रमा डोळे झाकू लागते. तेवढ्यात अक्षय म्हणतो की आता तुझ्या बाबांची आठवण काढ. अक्षय म्हणतो की आठव तुझ्या बाबांचे तुझ्याविषयी काय स्वप्न होते रमा. आणि लगेचच रमाला तिच्या समोर आता पहिले शाळेतले दिवस आठवतात. आपण आता शाळेतून दप्तर टाकताच कसा बाबांसमोर येत होतो आणि बाबा आपल्याला कसे प्रेमाने समजावून सांगत होते आणि आपण कसे रंग बेरंगी चित्रे काढत आता खडे खेळत आणि भोवरा भिंगवत कसे आपली बालपण बाबांसोबत गेले हे सर्व आता रमाला आठवतं. त्यानंतर आता शाळेची बॅग घेऊन रमा कशी अभ्यास करत होती आणि हे सर्व आता रमाच्या डोळ्यासमोर येते. त्यानंतर आता अभ्यास करून रमाने तिला कसे पंच्याऐंशी टक्के मार्क्स मिळाले असे आता तिच्या बाबांना सांगत ते मार्कशीट कसे बाबांना दाखवले हे आता रमाला आठवतं. तेव्हा अशीच प्रगती कर आणि असाच अभ्यास कर बाळा असे आता बाबांनी आपल्याला कसे सांगितले होते रमाच्या डोळ्यासमोर येते. तर आता रमाचे बाबा तिला आशीर्वाद देतात. तेव्हा रमा म्हणते की हो बाबा मी खूप मोठी होईल आणि मी खूप अभ्यास करील. आणि लगेचच आता रमा ते सगळं आठवून रमाच्या डोळ्यातून पाणी वाहत असते आणि लगेचच रडतच रमा म्हणते की बाबा तुम्ही, आणि रमा भानावर येते आणि समोर कावेरी आणि अक्षयला बघत रमा रडू लागते. तेव्हा कावेरी म्हणते रमा अगं तू रडू नकोस. तर रमा म्हणते मला असं वाटत होतं की माझे बाबा माझ्या बरोबर आहेत. कावेरी म्हणते की अगं बाबा तुझ्या बरोबरच आहे म्हणून तर तू एवढं करू शकलीस.
कावेरी म्हणते की अगं का जावई बापूस तुला हे सर्व करायला देतास तेव्हा जावई बापूचे आभार मानायला हवेत. कावेरी म्हणते तुला आभार मानायचे असले तर जावई बापूंचे मान, कारण जावई बापू कायमच तुला त्या ते त्यासाठी आधार देत आलेत. तेव्हा आता रमा अक्षयचे आभार मानते. अक्षयच्या हातावर हात ठेवत रमा म्हणते की सगळ्यांसाठी तुमचे आभार. आणि आता रमाच्या डोळ्यातील पाणी बघून अक्षय म्हणतो की अगं रमा, मी कायम तुझ्यासोबत आहे. तेव्हा आता कावेरी म्हणते की रमा, आज तू खऱ्या अर्थाने तू मोठी झालीस आणि कळायला लागलं तुला. तुझ्या आयुष्यात हा टप्पा कधी आलाच नव्हता आणि अखेर तो टप्पा आलाय रमा. आणि असे अनेक टप्पे झेप घेत तुला पार करायचेत रमा, असे कावेरी रमाला बोलते. तर आता कावेरी म्हणते की तुला तुझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं तर डोळे पुसत रमा विचार करते की खरंच आता आपल्याला मोठं व्हायला हवं. तेव्हा आता रमा विचार करते की बाबा तुमची लेक पास झाली आणि तिला दहावीला पंच्याऐंशी टक्के मिळाले, तर आता तिला पुढं जायचंय आणि आता तिला मोठं व्हायचं असे म्हणत रमा रडू लागते. तर अक्षय रमाकडे बघू लागतो. इकडे आता सीमा ही तिच्या बेडरूममध्ये गाणे गुणगुणत कपड्याच्या घड्या घालत असते. तेवढ्यात आता ऑफिसमधून हळूच दरवाजा उघडून शशिकांत तिथे येतो आणि मोठ्याने आता सीमाच्या कानात आता मोठ्याने ओरडतो. तेव्हा सीमा खूप घाबरते तर शशिकांत हसू लागतो. तर आता शशिकांत म्हणतो की क्या बात है, आज स्वारी खूप खुशीत आहे. तर आता सीमा म्हणते की खुशीत असायला काही घडायला हवं ना आणि आनंदसुद्धा यायला हवा ना. तर आता शशिकांत म्हणतो की म्हणून तर एवढा मोठा आनंद आलाय. इकडे शशिकांत म्हणतो की अगं हस तरी नाही तर आनंद तरी साजरा कर, असं गोप गप्प बसून मला तुझ्याकडे अजिबात बघवत नाही. शशिकांत म्हणतो की जाऊ दे, तुझा आनंद मला झेपायचा नाही. इकडे आता कावेरीच्या घरून रमा आणि अक्षय निघतात आणि त्यांच्या कारसमोर येतात. अक्षय म्हणतो की कसं वाटलं रमा, भारी वाटलं ना? तर रमा म्हणते आजपर्यंत एवढं भारी मला कधीच वाटलं नव्हतं, असं मला भारी वाटतंय. रमा म्हणते की आज मला खूप मोकळं मोकळं आणि छान वाटतं आणि हे सगळं तुमच्यामुळे झालं. अक्षय म्हणतो की मला माहिती आहे ना, लग्न होऊन तू आमच्या घरात आली आणि तुला हे सुख मिळालंच नाही आणि यामध्ये माझी देखील चूक आहे. अक्षय म्हणतो की तसंही मी सुद्धा तुझ्यासोबत खूप चुकीचं वागलं आणि जसं तुला आत्ता भारी वाटतंय ना तसंच मला सुद्धा मन मोकळं आणि भारी वाटतंय. अक्षय म्हणतो तुझ्यासुद्धा या सुखात, तुझ्या या अचीवमेंटमध्ये तू मला सामील करून घेतलं यातच मला आनंद आहे. अक्षय म्हणतो की खरंच रमा आज तुझे बाबा असायला हवे होते. तर रमा म्हणते मला सुद्धा माझ्या बाबांची आज खूप आठवण येते. रमा म्हणते जे आयुष्य मला बाबांसोबत जगायला पाहिजे होतं ना ते आयुष्य मला तुमच्यासोबत जगता आलं. रमा म्हणते की जेव्हा तुम्ही मला सांगितलं का डोळे मीट आणि बाबांची आठवण काढ, तेव्हा मला बाबांसोबत बोलता आलं, त्यांच्याशी मन मोकळेपणाने गप्पा मारता आल्या आणि हे सगळं केल्यामुळे माझ्या सगळ्या विचारांना पूर्ण विराम मिळाल्याचे रमा अक्षयला सांगते आणि त्यामुळे माझं मन मोकळं मोकळं वाटतंय मला. तर अक्षय म्हणतो चल रमा जायचंय का आता घरी, असे म्हणत आता रमा अक्षय पुन्हा कारमध्ये बसतात. तर आता रमा म्हणते की माझं एक काम आहे ते करून मी येते, तुम्ही व्हा पुढे. तर अक्षय म्हणतो बरोबर व्यवस्थित येशील ना?
तर रमा म्हणते हो, पण तेवढ्यात आता आभ्या पाठीमागून कारमध्ये तिथे आलेला असतो आणि रमा अक्षयकडे बघत असतो. आणि आता ते सर्व ऐकताच आभ्या विचार करतो की हेच मला हवं होतं आणि हीच आता ती वेळ आहे, असे म्हणत आता आभ्या त्याच्या कारची काच लावून घेतो. आणि आता रमा इकडे पायी जात असते. तेवढ्यात आता आभ्या हा पाठीमागून कारमधून रमाकडे बघत भरधाव वेगाने कार चालवत आता रमाच्या पाठीमागे येत असतो आणि रमा पुढे चालत असते. इकडे आता अक्षय हा घरी येतो आणि आई, आजी, आनंद, जान्हवी, मयुरी सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. तर तेवढ्यात आता तोंडाला स्कार्फ बांधून एक मुलगी तिथे येते. तर आता जान्हवी म्हणते की तुम्हाला माहिती आहे का आज आपल्याकडे कोण आलंय ते? आणि लगेचच जान्हवी त्या मुलीचा स्कार्फ काढते आणि आता ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून रमा असते. तर आता रमाच्या वेणीऐवजी रमाने आता तिच्या केसांना रबर बँडने बांधलेले असते. तेव्हा आता रमाला त्या वेशात बघून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर आता इकडे आभा आभ्याने रमासोबत काय केले असेल? तर आता ही मुकादमांच्या घरात आलेली खरी रमा असेल का, हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.